दुसऱ्याची विचारपूस करणे ही भावना जरी छोटी वाटत असेल तरी तिच्यात माणुसकीची भली मोठी ताकद लपलेली असते. खूप काही अपेक्षा करावी आणि सत्यात काहीतरी वेगळंच असावं असे प्रसंग प्रत्येकाच्या आयुष्यात येतात. कोणतीही अपेक्षा न करता मिळणारी गोष्ट जे सुख देऊन जाते त्याला तोड नसते. कारण मुद्दाम लावलेल्या एअर कंडिशनपेक्षा अचानक अंगावरून गेलेली गार वाऱ्याची झुळूक जास्त सुख देऊन जाते. आयुष्यातील झालेला त्रास विसरून जा, पण त्यातून घेतलेला धडा विसरू नका. कॉफी पिताना कधीकधी शेवटच्या घोटापर्यंत तिचा कडवटपणा बेचैन करतो आणि मग कपाच्या तळाशी साखर दिसते, जिचा काहीच उपयोग नसतो. मला वाटते आयुष्याचेही तसेच आहे. आनंद खूप आहे, पण वेळीच नीट ढवळून पाहण्याची गरज आहे.